नमस्कार सर्वांना, स्वागत आहे Priyanka recipe चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहे ना रवा ना कोणतेही पीठ वापरता एकदम नवीन नाश्ता बनवणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी मुगाची डाळ घे, ती अर्धा एक तास भिजत ठेवलेली होती. आता आपण तिला मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. हे बघा, आपलं मिश्रण व्यवस्थित बारीक झालं आहे. या पद्धतीने पूर्णपणे बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण एका भांड्यात काढून घेणार आहोत. आता आपण याच्यात आवडीप्रमाणे भाज्या टाकून घेणार आहोत. तर सर्वात आधी बारीक कट करून घेतलेला पत्ताकोबी, टमाटा आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला ज्या भाज्या टाकायच्या त्या तुम्ही टाकू शकतात. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. चवीप्रमाणे मीठ पण टाकून देऊ आपण. हळद, धने पावडर, व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपल्याला याच पद्धतीचं राहू द्यायचं आहे पीठ, जास्त पातळ बी नाही, जास्त घट्ट बी करायचं नाही. बघू शकताय, याच पद्धतीने राहू द्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झाले. आता 5 मिनिटं झाकण ठेवून देऊ. आपण याच्यामध्ये थोडीशी फोडणी टाकून घेणार आहोत.
आपलं तेल व्यवस्थित गरम झालंय. आपण थोडी मोहरी जिरे टाकून आता लगेचच आपण रेसिपी बनवायला सुरुवात करणार आहोत. कढई ठेवून घेऊ आपण. आता आपली कढई पण व्यवस्थित गरम झाली. आपण आता आपलं बनवलेलं मिश्रण टाकून घेणार आहोत. अगदी तेल पण कमी लागतं आपल्याला, अगदी कमी तेलाचं बनवून होतो आपला हा नाश्ता. आपली कढई मस्त गरम झाली. थोडंसं आपण आता हे बघा, फक्त एवढे छोटा चमचा भर एवढं तेल टाकलंय मी. आणि आता आपण लगेचच मिश्रण टाकून घेणार आहोत. हे बघा, ह्या पद्धतीने टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तुमच्याकडे तडका पॅन असेल तुम्ही त्याच्यात करू शकतात, मी कढईमध्ये केलेलं आहे. आणि आता 5 मिनटं झाकण ठेवून द्यायचं आहे आपल्याला. आता आपण चेक करून बघू. बघू शकतात आपला नाश्ता मस्त मस्त शिजला आहे एका साईडने. आता परत आपण दुसऱ्या बाजूने पलटी मारून घेणार आहोत.
दुसरी बाजू पण मस्त अशीच भाजून घ्यायची आपल्याला झाकण ठेवून. आता आपण बघून घेऊ आपला नाश्ता शिजलाय का. हे बघा किती छान झालेला आहे आपला नाश्ता. दोघी साईडनी मस्त भाजला पण गेलेला आहे. सर्व नाश्ता मी आता असाच बनवून घेणार आहे. हे बघा आपला नाश्ता तयार आहे. बघू शकता किती छान झालेला आहे आणि मुगाच्या डाळपासून बनवलेला आहे आपण आणि एकदम टेस्टी आणि हेल्दी आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आता नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.